तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Karanja शहरासह तालुका परिसरातील काही भागात चौदा मे रोजी ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. शहरासह काही भागात संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास एक तास विजांचा कडकडाटासह अवकाळी पाऊस पडल्याने व्यावसायिकांची व नागरिकांची धावपळ झाली होती. कारंजा तालुक्यामध्ये मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून शेतीच्या मशागतीच्या कामांना सुरुवात झाली आहे. वातावरणात बदल झाल्यामुळे चौदा मे रोजी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने कारंजा शहराला जोरदार झोडपून काढलं. तसेच ढगाळ वातावरण असल्यामुळे शेतकरी मशागतीचे काम करण्यावर अधिक भर देत आहेत. तालुका परिसरात काही शेतकरी बैलाने तर काही ठिकाणी ट्रॅक्टरद्वारे शेती मशागतीची कामे केली जात आहेत. M C N news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.